Preview. Preview.
हिला देते हैं, उनको हिला देते. या सामान्य माणसाचा आवाज, या गावातला माणूस, त्याचे दुःख, त्याच्या अडचणी, त्याच्या समस्या, त्याच्या वेदना आम्ही रोज पाहतोय, रोज पाहतोय, रोज तळपतोय जीव आमचा. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये शिक्का बदलला, बटन आमच्या नशिबी आले, पण आमचं नशीब का बदलत नाही हा विचार करण्याची वेळ या लोकशाहीच्या या खऱ्या उत्साहामध्ये तुमच्या आमच्यामध्ये ठासून सांगण्यासाठी बोलतोय आम्ही. आम्ही तुम्हाला जातीने मत मागायला, जातीसाठी मत मागायला नाही आलो. आम्ही या जातीचा आहो, आमचा धर्म आहे, आमचा झेंड्याचा कलर आहे, म्हणून तुम्ही मत मारू नका, बिलकुल मारू नका. गिर जाएंगे लेकिन झुक नहीं जाएंगे. आम्ही त्या विचारानं कधीच तुम्हाला मत मारणार नाही, आयुष्यात कधी मारणार नाही. जाती आणि धर्माचा विषय घेऊन आम्ही कधी छेडणार नाही, कारण आम्हाला माहित आहे सगळ्या जातीत दुःख आहे, वेदना आहे. मुसलमान असू दे का हिंदू असू दे, त्याच्या आयुष्यात दुःख आहे, वेदना सगळ्यांच्या सारख्या आहे. तेल्यांच्या वेगळ्या, पाटलांच्या वेगळ्या, देशमुखाच्या वेगळ्या, माळ्यांच्या वेगळ्या, धनगरांच्या वेगळ्या नाही, हिंदूच्या वेगळ्या, मुसलमानाच्या वेगळ्या नाही, त्या सारख्या आहे. त्या सारखी जाग आहे, सारखी तडफ आहे, सारख्याच वेदना आहे. त्या वेदनेवर खऱ्या अर्थानं काम करण्याची गरज आहे मित्र, काम करण्याची गरज आहे. आणि तेच मुळात आम्ही करत नाही. तुमच्या हाती झेंड्याचा रंग दिला का तुम्ही बैकून जाता. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये आम्हाला किती लुटलं याचा विचार करण्याची वेळ आमच्यावर आली आहे. साडेचार हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन विकावं लागलं आम्हाला. साडेचार हजार रुपये क्विंटल, पाच ते सहा हजार रुपये क्विंटल खर्च आहे आमचा सोयाबीनचा. भजेवाला भजे विकते तर कमाल दोन रुपये प्लेटचा नफा घेते. आम्ही एवढे हलकट झालो का नफा तर सोडा, घाट्यात विकावं लागते. बजावत आली वाजवत गेले म्हणजे लोक दुःखावले टाळ्या वाजवते. आमच्या मरणात सुद्धा तुम्ही बुंदीचे लाडू वाटता बे लोको, कसं करावं तुम्ही? एवढा झेंडू बाम लागलाय तुम्हाला का निघता निघत नाही.
दुखते डोकं आणि बाम लागते ढुंगणाले, अशी अवस्था आहे. काय करावं तुमचं? तुम्हाला तुमच्या समोर बोलावं का नाही बोलावं अशी अवस्था आहे. कारण तुमचा झेंडा कायम आहे. इथं बसणारे तर असे म्हणत असून असं पोट दुखून राहिलं असून काही लोकांचं, अरे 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 वांदाच नाही. बाप मेल्यावर सहायला जेवढं दुःख झालं नसल तेवढं जर काँग्रेसवर भाजपवर कायच्यावर बोललो तर येणे दुःख होते, पोटात गोळे शिते यायचे. तर आम्ही ठरवलं आहे, आम्ही पक्षाचे निष्ठावान, आम्ही नेत्याचे निष्ठावान. बच्चू कडू काय म्हणतंय, पक्षाचे नेत्याचे निष्ठावान नाही, आमच्या बापाचे मायचे निष्ठावान राहा. कोई नेता हमारा नहीं हो सकता. आमच्या बापाचे निष्ठावान राहा. ज्या दिवशी तुम्ही तुमच्यासाठी लढा, तुमच्यासाठी समोर याल, तेव्हा आम्ही जिंकलेले असणार. सगळ्या गोष्टी आमच्या असणार. साडेचार हजार क्विंटलचं सोयाबीन आम्हाला विकावं लागतं. पाम तेल आयात केल्या गेलं, काही गरज नव्हती. सोयाबीनचे भाव बारा हजार रुपये क्विंटलवर जाऊ शकले असते, पण खाणाऱ्याचा विचार झाला. कांद्यावर निर्यात बंदी आणली, कांदा महाग नाही झाला पाहिजे. अटल बिहारीचं सरकार पडलं, कांदा फक्त महाग झाला म्हणून. कांदा स्वस्त झाला तर सरपंच पडत नाही आम्ही. काय पांडू लोक आहे बे आपण? तुम्ही रात्रभर स्वतःला विचारा का एवढे पांडू कधी झाले बे तुम्ही? अबे कांदा महाग झाला तर देशातला पंतप्रधान पडते बे बाबा, आणि कांदा स्वस्त झाला सत्यानाश आहे सगळा. कांदा नाही खाल्ला तर मरते काय कोणी? जास्त खाल्ला तर हागून लागते साय. कमी खात जा, लसण खाय, मुळा खाय, नाही खाल्ला तर नको खाऊ. पण आम्हाला कोण मारता बे तुम्ही? कोण मारताय तुम्ही? आमचे खासदार बोलले का याच्यावर? बोलले? अरे बोलले का? बीजेपी वाल्याला विचारलं, ते झेंडा घेऊन उभे असून ना साय इथे काही राहिलं नाही, काही विषय नाही राहिला. कांदा आम्ही पाहतो निर्यात बंदी झाली आणि परिणाम संत्रा उत्पादक शेतकऱ्यावर पडला. बांगलादेशानं संत्र्यावर आयात कर वाढवला आणि विदर्भातले संत्र जाणं थांबले. पर्याय शेतकऱ्याला झाडं उपडावं लागले. ज्यानं झाडं उपडले त्याच्याच घरावर आता भाजपचा झेंडा आहे. काय दिवस आहे बे.
म्हटलं, असं कोण केलं रे बाबा त्या? म्हणे, बच्चू भाऊ, आपण लई पक्के आहो म्हणे. म्हटलं, फेविकॉल लावून घे, झेंडा ढुंगणाला लावून गावभर फिर ना एक बार. रडाव का हसाव का मराव सायाले समजत नाही. ज्यानं बापाचा खून केला त्याचाच प्रचार सुरू आहे रे बाप हो तुमचा. काँग्रेस आलं दोन हजार चार मध्ये, स्वामीनाथन स्थापित झाला. दोन हजार चार मध्ये काँग्रेसनं स्वामीनाथन स्थापना केला. दोन हजार सहा मध्ये स्वामीनाथननी तो पूर्ण अहवाल तयार केला. तो अहवाल काँग्रेसच्या सरकारमध्ये ठेवला, पण पास केला नाही, मंजूर नाही केला. पंधरा वर्ष काँग्रेसची निघून गेले, पण पन्नास टक्के नफा धरून स्वामीनाथन आयोगाला हात लावला नाही. मी दुःख गरीबाचे बोलतोय, कोणावर टीका टिप्पणी करत नाही. मी तुमचंच सांगत आहे, बच्चू कडूचं नाही सांगत. तुम्ही ऐका नका ऐकू, मत मारा नका मारू, तो तुमचा प्रश्न आहे. कारण तुम्ही आमच्यापेक्षा जवळचे, तुमच्या लई अधिक बाकीचे आहे. तुमच्या लग्नात आला असेल तरी तुम्ही खुश होता. तेरवीत आले होते.